प्रजापिता ईश्वरीय विद्यालय नाशिक विभाग यांच्या सहकार्यानं निमित्त बारा ज्योतिर्लिंग धर्मस्थळांचं शिवलिंग दर्शनाचं आयोजन शिवसेनेचे पदाधिकारी गोकुळशेठ निगळ माजी नगरसेविका सीमाताई निगळ त्याचबरोबर रायगड प्रतिष्ठानचे संस्थापक समाधान देवरे सामाजिक कार्यकर्त्या वैशालीताई देवरे यांच्या वतीनं दिनांक सात ते दहा मार्च या कालावधीत करण्यात आलं होतं गोकुळनगर माजी नगरसेविका सीमाताई निगड सामाजिक कार्यकर्ते समाधान देवरे रोहिणी देवरे प्रजापिता ब्रह्मकुमारी ईश्वरी विद्यालय शिवसेनेचे गोकुळ शेठ निगळ माजी नगरसेविका सीमाताई निगळ रायगड प्रतिष्ठानचे संस्थापक समाधान देवरे सामाजिक कार्यकर्त्या वैशालीताई देवरे यांच्यासह मान्य वरांच्या वतीने सातपूर अशोक नगर येथील जाणता राजा बारा ज्योतिर्लिंग धर्मस्थळांचं शिवलिंग दर्शनाचं आयोजनासह विविध कार्यक्रम घेण्यात आले या सुरुवातीला कापून तसेच ध्वजारोहण करून कार्यक्रमाचं उद्घाटन झालं यावेळी आलेल्या सर्व मान्यवरांचा आयोजकांच्या वतीनं सत्कार करण्यात आला सातपूर कॉलनी येथील सप्तशृंगी माता येथील मंदिरापासून आयोजकांच्या वतीनं महाशिवरात्रीनिमित्त भव्य शिवदर्शन यात्रा सातपूर कॉलनी अशोक नगरमार्गे जाणता राजा मैदानापर्यंत काढण्यात आली यावेळी सातपूर विविध कार्यकारी सोसायटीचे चेअरमन किशोर शेठ मुंडा दिलीप भंडुरे म्हस्केसर हिवानंद काळे काळू काळे गौरव जाधव नानाबाग योगेश गांगुर्डे अलकाताई गायकवाड योगिता भदाने शांताराम निगळ प्रकाश निगळ बाळासाहेब ठिकले विजय गुरुकुल सुनील नवले संजय शिंदे दीपक बडगुजर देवा जाधव मुन्ना तुपे आबागांगुडे यांच्या सह सातपूर परिसरातील ज्येष्ठ नागरिक उपस्थित होते यावेळी सर्व मान्यवरांनी आपली मनोगत व्यक्त केली बहुत ही कार्यरत रहे है, ये दिखाई पडता है और प्रजापिता ब्रह्मा कुमारी ईश्वरीय विश्वविद्यालय के बारे में जबकि उनको कुछ भी पता नहीं था लेकिन एक दिन में ही मनीषा बहन ने उनको बताया कि यह ईश्वरीय विश्वविद्यालय किस प्रकार की सेवा दे रहे हैं इसको समझ करके के उन्होंने ये नियोजन जो इतना बड़े रूप का किया है उसके लिए सबसे पहले मैं विद्यालय के तरफ से उनका धन्यवाद करती हूँ कि आपने अनेक आत्माओं को सही रास्ता बताने के लिए परमात्मा का सही परिचय देने के लिए और उनकी भावनाओं को बारह ज्योतिर्लिंगम एक साथ रख कर के जो पूरा करने का ये लक्ष्य रखा है उद्देश्य रखा है और ये नियोजन किया है इसके बारे में बहुत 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 हमें सुन कर के खुशी हुई और साथ साथ आज के दिन हम उनको शुभ आशीष कहो या शुभकामनाएँ कहो ये देते हैं कि आप सदा ईश्वरीय कार्य के लिए तैयार होंगे ये हमारी एक कल्पना है कहो परंतु आप करके दिखाएंगे ये हमें विश्वास भी है तो हो आप दोनों के सहयोग से जो इतना बड़ा ये कार्य हो रहा है इसके लिए आज यहाँ की सारी जनता की भी आपको दुआएं प्राप्त होगी ये निश्चित है और इतना सारा पुण्य का कार्य करके जो आप अपनी पुण्य की गटरी जमा करेंगे तो हमें विश्वास है कि आपका भविष्य भी उतना ही उज्ज्वल रहेगा यह विश्वास है बाकी ये जरूर है कि परम पिता पहचान कर लेना ये एक गहरा विषय है गहरा भी है लेकिन अगर तो दर्शन जाने आतापर्यंत आपले भावी हे अमरनाथाला जात नाही कारण ती यात्रा बारा ज्योतिर्ग आणि अमरनाथ यात्रा एकाच वेळेस होत नाही तुम्ही जर अमरनाथाचं जर का या ठिकाणी बर्फ आणि बाबाचं जर का शिवलिंग ठेवलं तर समजून घ्या की या ठिकाणी सर्वात ज्यांना ज्यांना दर्शन होईल ते भाग्यवंत ठरतील आणि म्हणून त्याच दिवशी आम्ही दिदींचं परमिशन घेतलं गोकुळ होऊन आणि आम्ही ठरवलं की आपल्या सर्व जनतेसाठी आपण अमरनाथ यात्रा सुद्धा ह्याच ठिकाणी आम्ही प्रतिकृती तयार करायला सुरुवात केली आणि दिदी तुमच्या आशीर्वादाने आम्ही सहा दिवसामध्ये अमरनाथचा गुफा सुद्धा या ठिकाणी उपलब्ध करून दिला आज या ठिकाणी खूप मोठे व्यक्तींना आपण हे केले नाही सगळ्यांनाच बोलवलं नाही कारण चार दिवस हा कार्यक्रम चालणार आहे परंतु खरंच आज या ठिकाणी सातपूरवरून सगळेच मोलातोलाचे आमच्या अशोक नगर वरून सगळेच आध्यात्मिक सगळ्यांचं नाव घेणं म्हटल्यावर आपल्याला दिदींच्या हितगुज ऐकायचं आहे सगळेच मोलातोलाचे आमच्यासाठी तर खरोखर ते करण्यासाठी जे काही मेहनत घेतली त्यांचं सुद्धा सगळेच मंडपवाल्यापासून लाईटवाल्यापासून भाग्य आपल्या सातपुरात सातपूरचं की आपल्याला बारा ज्योतिर्ग आणि अमरनाथाचं दर्शन या ठिकाणी होणार आहे फक्त एवढी विनंती करतो की सायंकाळी चार वाजता महाशिव यात्रा आपल्या सातपूर या ठिकाणी चालू होणार आहे सर्वांनी त्या ठिकाणी सुद्धा आपण खूप साजेशी अशी सो चार दिवस आम्हाला सहकार्य करावं एवढीच या ठिकाणी विनंती करतो व कार्यक्रमाची रूपरेषा दिदी अजून तुम्हाला चांगल्या पद्धतीने बारा ज्योतिर्लिंगाची महिमा आपल्याला या ठिकाणी सांगतील अशी अपेक्षा बाळगतो व सगळे या ठिकाणी आले त्याबद्दल मी सगळ्यांचा ऋणी आहे थांबतो जय हिंद जय महाराष्ट्र अतिशय चांगल्या ठिकाणी ते राहतात आणि हे बघून आम्हाला असं कुठेतरी हे वाटलं होतं आपण काम करतो पैसा कमवतो आणि ह्या जनतेसाठी काम करतात आम्हाला म्हटलं दिदी आम्हाला हा कार्यक्रम तुम्हाला द्यावा लागेल मग त्यांनी सांगितलं मला दोन दिवसाचा वेळ द्या मी लगेच कार्यक्रम देऊ शकत नाही कारण मला सर्व चौकशी करावं लागेल विचारवं लागेल वरती माहिती घ्यावं लागेल दोन दिवसांनी आम्हाला फोन केला आम्ही बोलून घेतलं की आम्ही तुमची चौकशी केली समाधान भाऊचं नाव आणि तुमचं नाव आमच्या नगरसेवकातील सीमाताई निघत ताईंचं नाव त्यांनी घेतलं का आम्हाला तुम्हाला कार्यक्रम द्यायला काही हरकत नाही तर आम्ही लोक पण असेच निवडतो का ते काही त्यांचं धार्मिक किंवा सामाजिक कार्यक्रम त्यांचं योगदान पाहिजे मग मागे पण आम्ही आपण भोज नागपूरला पाय लावले लागले या सातपूर नगरीमध्ये या अशोक नगरीमध्ये नक्कीच खूप चांगल्या गोष्टी घडतील अशी मी अपेक्षा करतो आणि मला वाटतं तुम्हाला एक गोष्ट मी सांगू इच्छितो की आपल्या देशामध्ये सर्वात मोठ मोठं जे शिखर असेल ते एवढे शिखर आहे आणि सर्वात तुमचं खूप देशाच्या काही लोकांनी शास्त्रज्ञांनी ते सर केलं ते बारा दिपिलिंगाचं या ठिकाणी दर्शन ठेवले अमरनाथ जे यात्रेचा उपयोग आपण जे भरपादर्शनृत्य पण दाखवले उद्या महिलांसाठी या ठिकाणी आपण पूजाचं पण आयोजन केलेलं तरी मला वाटतं या ठिकाणच्या सर्व ज्या सातपूर नगरी अशोक नगर सर्व हा पश्चिम पंचायती सर्व महिला वर्गांनी सर्वांनी बालबानी वृद्धांनी याचा लाभ घ्यावा आणि नक्कीच शंकर भगवानची जर आपण प्रार्थना केली तर आपल्याला काहीतरी जीवनात नक्की बदल होतो आणि एक गोष्ट सांगायची खूप छान कार्यकर्ते आहेत आणि मग वासंती दिदींच्या परमिशननी त्यांची परमिशन घेऊन आपण हा कार्यक्रम सगळ्यांसाठी आयोजित केलेला आहे तर आम्ही एक आठ दिवसापासून एकमेकांच्या संपर्कात आलोय त्याच्या आधी काही आमची विशेष ओळखही नव्हती आणि हा सगळा प्रोग्राम केवळ आठ दिवसामध्ये त्याचं नियोजन झालेलं आहे तर त्यावेळेस मी खरंच बघितलं शिवाचं जे हे कार्य आहे तर त्याच्यामध्ये यांचे हातभार लागले तर नक्कीच यांचंही पुण्य जमा होणार आणि हे कार्य नक्कीच निर्विघ्नपणे पार पडणार तसं परमात्म्याचीच एक प्रकारे आम्हाला प्रेरणा झाली आणि त्यांनी जे सांगितलं दीदींनी परमात्मा तुम्हाला अजूनही खूप काही देण्यासाठी इथे उत्सुक आहे तर ते काय आहे तर ब्रह्माकुमारी संस्थेद्वारे दिलं गेलेलं आध्यात्मिक ज्ञान जे तुम्ही प्रदर्शनीमध्ये शॉर्ट मध्ये ऐकणार दोन शब्द संपवते आणि पुनश समाधान भाऊ देवरे वैशालीताई देवरे त्याच्यानंतर आपल्या माझी नगरसेविका सीमाताई आणि त्याच्यानंतर गोकुळ भाऊ या सर्वांचं मी आभार मानते आणि खरोखर त्यांचे कार्यकर्ते सुद्धा खूप सेंटरवर आले खूप भाविक सेवाभावी वृत्ती आहे तर आपण एक काहीतरी संकल्पना करू की या सातपूर विभागात सगळ्यांच्या घरामध्ये सुख शांती आरोग्य लाभो याच्यासाठी आपण सगळ्यांना ईश्वरीय ज्ञानाकडे प्रेरित करूया आणि तुम्ही सर्वजण त्याच्यामध्ये सहभागी व्हा धन्यवाद ओम शंती महा शिव म्हणजे शिवाची मोठी रात्र त्या दिवशी आपण सगळेजण उपवास करतो आराधना करतो प्रत्येक जण मंदिरात जातो आशीर्वाद मागतो आपण सगळ्यांना एकच इच्छा असते तेव्हा सुखाचं ठेव आणि सगळ्यांना आयुष्य दे आणि भरभराटी दे मी अशीच चरणी देवाला प्रार्थना करेल इथल्या ईश्वरातील सर्वांना भरभरून आशीर्वाद दे आलेले दिवस सुखाचे समृद्धीचे यशाचे कारण कोविड आपल्याला खूप काही शिकून गेलेलं आहे तर अशा प्रकारचे विघ्न कोणावर येऊ देऊ नको आणि सगळ्यांना सुख समृद्धी नांदू दे असं सांगेल त्याचबरोबर आज दिदींनी थोडक्या शब्द नातेवाईक यांना सगळ्यांना घेऊन या दर्शनाचा लाभ घ्यावा आणि आपल्याबरोबर त्यांनाही पुण्यात थोडं सहभागी करून घ्यावं आणि आशीर्वाद भरभरून घ्यावा आणि मी एकच प्रार्थना करेल देवाला सगळ्यांना जेवढ्या इच्छा असतील तेवढ्या सगळ्यांच्या पूर्ण कर आणि सगळ्यांना भरभरून दे की जेणेकरून आमचा भारत आणि आमचा देश पहिल्यासारखा ताईंनी जसं बोललं सोने की चिड्या तशी आपल्या देशात सोन्याची चिड्या परत येवो हो आणि आपलं कलयुग न होता परत रामायण युग येऊ हो एवढंच सांगेल आणि इथे सगळे उपस्थित राहिले गावकरी मंडळ असो आता सगळ्यांचं नाव घेणं उशीर खूप झालाय आणि इथे जेवढे आपला ब्रह्मपती आज सगळ्या जणी सेवा करतात ते मनापासून जन त्यांचे आणि इथे सगळे उपस्थित राहिले पत्रकार बंधू असो जनार्दन भाऊ असो सगळे जे टीम काम करतात सुयोग भाऊ असो सगळ्यांचे खूप खूप आभार मानत आहे की तुमच्या सगळ्यांच्या साथीने आज हा कार्यक्रम सुरुवात होत आहे आपण सगळे इथे उपस्थित राहिला त्याबद्दल खूप खूप धन्यवाद जय हिंद जय महाराष्ट्र सातपूर शहरात निगळ व देवरे परिवाराने कार्यक्रम घडून आणल्याबद्दल सातपूर अशोकनगर शहरातून त्यांचं अभिनंदन केलं जात आहे स्टार ट्वेंटी फोर फास्ट न्यूज साठी सिद्धार्थ लोखंडे Not cheap.